सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने तब्बल 150 कोटी रुपयांच्या खर्चातून आणि नगरसेवकांच्या फंडातून उभारण्यात येणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात 21 फूट उंच आणि 4 टन वजनाच्या भव्य पुतळ्याचे गुरुवारी शहरात जल्लोषात आगमन झाले. विशेष क्रेनच्या साहाय्याने हा पुतळा अहिल्यानगर ते मिरज रोड मार्गे लक्ष्मीनगर जुना कुपवाड रोड मार्गे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात आणण्यात आला. या आगमन मिरवणुकीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समितीचे अध्यक्ष मनगू आबा सरगर, खासदार विशाल पाटील, आमदार सुधीरदादा गाडगीळ, भाजपच्या नेत्या श्रीमती जयश्री मदनभाऊ पाटील, भाजप नेते शेखर इनामदार, उपाध्यक्ष संतोष पाटील, उपाध्यक्ष रोहिणी पाटील, सचिव दत्तात्रय ठोंबरे, माजी नगरसेवक मनोज सरगर, मदिना बारुदवाले, माजी महापौर कांचन कांबळे, सविता मदने, शुभांगी साळुंके, ब्रह्मानंद पडळकर, राहुल पुजारी, युवा नेते सचिन सरगर, सुरेश यमगर, सचिन खांडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. जय शिवाजी, जय भवानी, जय अहिल्यादेवी होळकरांचा विजय असो या घोषणांनी शहर दुमदुमून गेले. फटाक्यांची आतिषबाजी, पांढऱ्याची उधळ, गजानृत्य आणि ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक भव्यतेने पार पडली. अध्यक्ष मनगू आबा सरगर म्हणाले, मुख्यमंत्री यांच्या हस्ते लवकरच या पुतळ्याचे लोकार्पण होणार असून हा सांगलीकरांसाठी अभिमानाचा क्षण ठरेल. उपाध्यक्ष संतोष पाटील म्हणाले, अहिल्यादेवींचा पुतळा समाजात एकता आणि बंधुभावाचे प्रतीक ठरेल. तर रोहिणी पाटील यांनी सांगितले, अहिल्यादेवींच्या स्मृती जागवणारा हा पुतळा सांगलीच्या वैभवात भर घालणारा ठरेल. यावेळी संदीप मासाळ, विनायक कोळेकर, विनायक रुपनर, विजय सरगर, आनंद लेंगरे, रुपाली आडसूळ आदी मान्यवर उपस्थित होते.
श्लोक अहिल्यादेवी होळकर चौकामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पूर्णाकृती भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा उभा करण्याचा निर्णय झाला होता आणि या निर्णयाचा पाठपुरावा या प्रभागातील आमचे नगरसेवक मंजू आबा सरगर, संतोष पाटील, रोहिणीताई पाटील हे सगळे मिळून करत होते. आज त्या पुतळ्याच्या उभारणीपासून मी महापालिकेतल्या आयुक्तांच्या संपर्कात होतो. मला आज विशेष आनंद आहे की हा पुतळा रीतसर पूर्ण झाला. त्याचा येणाऱ्या काळामध्ये सगळ्यांची इच्छा आहे की राज्याच्या प्रमुखांना बोलवून त्याचा उद्घाटनाचा, लोकार्पणाचा सोहळा ठेवायचा आणि म्हणून मंजू आबा सरगर, संतोष आणि रोहिणीताई हे सगळे मिळून, दत्तात्रय ठोंबरे या सगळ्यांनी आणि सगळी कमिटी आहे याची, त्या सगळ्या कमिटीच्या वतीनं पुढच्या काही काळात हा अश्वारूढ भव्य दिव्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा या ठिकाणी
अण्णा जरा मुडकं काढा सचिन दादा.
या ठिकाणी लोकार्पित होईल आणि त्याचा येणाऱ्या काळात लवकरात लवकर लोकार्पणाचा सोहळा होईल याची आम्हाला खात्री आहे. पण आज पुतळा बघण्यासाठी आणि पुतळ्याचं स्वागत सोहळा जो झाला त्यासाठी मला समितीने निमंत्रित केलेलं, त्या स्वागत सोहळ्यात मला सहभागी होता आलं याचा मला विशेष आनंद आहे.